मुंबईत उद्यापासून 9 तारखेपर्यंत विशेष अधिवेशन. विधानसभेचे एकूण 288 उमेदवार आमदारकीची शपथ घेणार. हंगामी अध्यक्ष नवनिर्वाचित आमदारांना शपथ देणार. विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी कालिदास कोळंबकर यांची नियुक्ती. विधानसभा अध्यक्ष 9 डिसेंबरला ठरवला जाणार, तर राहुल नार्वेकर यांना पुन्हा संधी मिळणार का, याकडे सर्वांचं लक्ष. महायुती सरकारचा महाशपथविधी सोहळा संपन्न. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, तर शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदी घेतली शपथ. पहिल्याच कॅबिनेटमध्ये रुग्णाला 5 लाख रुपये देण्याचा मदतीचा निर्णय. एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावीच लागणार होती, कारण भाजपनं शिंदे शिवाय शपथविधीची तयारी केली होती, संजय राऊत यांचा दावा. राज्य मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा पूर्ण. नागपूर अधिवेशनाआधी मंत्रिमंडळ विस्तार होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत महायुतीची बैठक. राष्ट्रवादीचे 7 कॅबिनेट, 3 राज्य मंत्रिपदाचे चेहरे ठरले, सूत्रांची माहिती. ईव्हीएम विरोधात राहुल गांधी सोलापूरच्या मारकडवाडीतून लॉंग मार्च काढणार, आमदार उत्तम जानकर यांची माहिती. सलग 11व्यांदा व्याजदरात कोणताही बदल नाही, कर्ज महाग होणार नाही तर ईएमआय वाढवणार नाही. आरबीआय कडून रेपो दर 6.5% कायम. सभागृहात काँग्रेस खासदार अभिषेक मनोज सिंघवी यांच्या बाकाखालून सापडली नोटांची बंडलं. सभागृहाचे कामकाज संपल्यावर तपासणी दरम्यान कॅश सापडल्याचा दावा, तर चौकशी सुरू असल्याची सभापती यांची माहिती. पैशांचं बंडल सापडल्याचा आरोप हास्यास्पद, हे पैसे माझे नाहीत, लोकसभेत जाताना माझ्याकडे फक्त 500 रुपये होते, काँग्रेस खासदार मनोज सिंघवी यांनी आरोप फेटाळला. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.